हो साहित्य रत्न शाहीर जन्म आला चला, अण्णा भाऊ साठेंना वंदू चला चला, अण्णा भाऊ साठेंना वंदू चला. स्वारी दिसायाला साधी विचारत विज्ञानवादी, स्वारी दिसायाला साधी विचारत विज्ञानवादी, थोर ठरला शाहीर तो साहित्यातला, हो थोर ठरला शाहीर तो साहित्यातला. चला अण्णा भाऊ साठेंना वंदू चला चला, अण्णा भाऊ साठेंना वंदू चला. कलाकारी शाहीर तून आदर्शांचे गाईल गुण, कलाकारी शाहीर तून आदर्शांचे गाईल गुण, परंपरा लाभली साऱ्या महाराष्ट्राला, हो परंपरा लाभली साऱ्या महाराष्ट्राला. चला अण्णा भाऊ साठेंना वंदू चला चला, अण्णा भाऊ साठेंना वंदू चला. शेतकरी कष्टकऱ्यांची व्यथा मांडण्या साऱ्यांची, शेतकरी कष्टकऱ्यांची व्यथा मांडण्या साऱ्यांची, प्रबोधन करण्यासाठी उभा ठाकला, हो प्रबोधन करण्यासाठी उभा ठाकला. चला अण्णा भाऊ साठेंना वंदू चला चला, अण्णा भाऊ साठेंना वंदू चला. कथा कादंबऱ्या लिहिल्या अजरामर त्या राहिल्या, कथा कादंबऱ्या लिहिल्या अजरामर त्या राहिल्या, जयंती दिनी ह्या सारे बंधू चला, हो जयंती दिनी ह्या सारे बंधू चला चला, अण्णा भाऊ साठेंना वंदू चला चला, अण्णा भाऊ साठेंना वंदू चला. अण्णा भाऊंचा संदेश सांगितला ह्या जनतेस, अण्णा भाऊंचा संदेश सांगितला हा जनतेस, बल्हाळाने शब्द फुल हार वाहिला, हो बल्हाळाने शब्द फुल हार वाहिला. चला अण्णा भाऊ साठेंना वंदू चला चला, अण्णा भाऊ साठेंना वंदू चला. साहित्य रत्न शाहीर जन्म आला, हो साहित्य रत्न शाहीर जन्म आला. चला अण्णा भाऊ साठेंना वंदू चला चला, अण्णा भाऊ साठेंना वंदू चला चला, अण्णा भाऊ साठेंना वंदू चला.